Good morning friends, Preet online क्लासेसवर आपले स्वागत आहे. Sangeeta Marathi for English medium school, C B S E pattern, fourth class. आज आपण चौथ्या पाठाचे पाठांतर करणार आहे. पाठाचे नाव आहे लांडगा आला रे आला. एका गावात एक धनगर राहत होता. त्याला एक मुलगा होता. तो फार टवाळखोर होता. लोकांची चेष्टा करून तो आपली करमणूक करीत असे. रोज सकाळी आपली मेंढरे चरायला नेणे व संध्याकाळी ती परत घरी घेऊन येणे हे त्याचे नेहमीचे काम होते. हे काम करीत असतानाच तो लोकांची चेष्टा करीत असे. एक दिवस तो आपली मेंढरे घेऊन डोंगरावर गेला होता. डोंगरावर मेंढरे चरत होती व धनगराचा मुलगा त्यांना राखीत उभा होता. डोंगराखालच्या शेतात शेतकरी काम करीत असलेले त्यांनी पाहिले. त्याला वाटले आपण यांची थोडी गंमत करावी. असा विचार मनात येताच तो मुलगा मोठमोठ्याने ओरडू लागला, लांडगा आला रे आला, धावा धावा. धनगराच्या या मुलाचे हे ओरडणे ऐकून शेतात काम करणाऱ्यांनी हातात काठ्या घेतल्या व ते धनगराच्या मुलाच्या मदतीला धावले. ते डोंगरावर पोहोचले तेव्हा तेथे लांडगा नव्हता. मेंढरे शांतपणे चरत होती. धनगराचा मुलगा त्यांच्याकडे पाहून हसत होता. लांडगा नाही आहे असे पाहून हातात काठ्या घेऊन आलेले शेतकरी शेतात काम करण्यात गढून गेले असता धनगराच्या मुलाला पाहून त्यांची चेष्टा करण्याची लहर आली आणि तो पुन्हा मोठ्याने ओरडला, लांडगा आला रे आला, धावा धावा. धनगराच्या मुलाचे हे ओरडणे ऐकून शेतात काम करण्यात गढून गेलेले शेतकरी हातात काठ्या घेऊन धनगराच्या मुलाच्या मदतीला धावले. ते डोंगरावर पोहोचले तेव्हा तेथे पूर्वीप्रमाणे लांडगा नव्हता व मेंढरे शांतपणे चरत होती. धनगराचा मुलगा मात्र मोठमोठ्याने हसत होता. शेतकऱ्यांनी ओळखले, धनगराचा मुलगा आपली चेष्टा करतोय. ते त्याच्यावर खूप रागावले आणि म्हणाले, आता पुन्हा तू कितीही ओरडलास तरी आम्ही येणार नाही. असे म्हणून ते आपल्या शेतात निघून गेले. आता तिसऱ्या वेळी खरोखरच लांडगा आला. तो सरळ मेंढरांच्या कळपात शिरला आणि मेंढे खाऊ लागला. लांडग्याला पाहून धनगराचा मुलगा अतिशय घाबरला व मोठ्याने ओरडू लागला, लांडगा आला रे आला, धावा धावा. धनगराच्या मुलाने खूप हाका मारल्या, बरीच आरडाओरड केली, पण शेतकऱ्यांनी त्याच्या ह्या ओरडण्याकडे लक्ष दिले नाही. ते शांतपणे शेतात आपले काम करीत होते. इकडे थोड्याच वेळात लांडग्याने धनगराच्या मुलाची सारी मेंढरं मारून टाकली. हे दृश्य पाहून धनगराच्या मुलाला फारच पश्चाताप झाला. ते मनात म्हणाला, आपण लोकांना फसविले, लोकांची चेष्टा केली, त्यामुळेच आपले नुकसान झाले आहे. आता आपण आता काय उपयोग?